नमस्कार मंडळी, आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचे नाव आहे कालाय तस्मै नमः आणि कथेचे लेखक आहेत श्रीपाद टेंबे. चला तर मग करूया कथेला सुरुवात. रात्रीचे दहा वाजले होते. पावसाने चांगलाच जोर धरला होता. बस स्टॉप समोरील रस्ता अंधुक दिव्यांच्या उजेडात पडणाऱ्या पावसात एखाद्या सुस्तावलेल्या ॲनाकोंडासारखा पसरलेला दिसत होता. दूरवर बघितलं तरी कसलीच हालचाल दिसत नव्हती. रस्त्याच्या आजूबाजूला असलेल्या इमारती अजस्त्र राक्षसी पहारेकऱ्यांसारख्या उभ्या असलेल्या दिसत होत्या. त्या इमारती देखील आपले दिव्यांचे डोळे बंद करून झोपलेल्या होत्या. अशा त्या भयंकर रात्री माझ्यासारखा एखादाच माणूस त्या निर्मनुष्य बसस्टॉपवर त्या रात्री शेवटच्या बसची वाट बघत असतो. बाहेर गोठवून टाकणारी थंडी, अंगावर गरम कपडे असून देखील कपड्यांच्या आत अगदी हाडापर्यंत सगळे शरीर थंडगार झाले होते. कोणीतरी कपड्यांच्या आत बर्फाचे गोळे रचून ठेवावे अशी जीवघेणी थंडी होती. तारवटलेल्या डोळ्यांनी मी एकटाच बसची वाट पाहत होतो. भीषण शांतता असलेली अंधारी, काळीकुट्ट आणि वाचा नसलेली अबोल रात्र अतिशय संथ गतीने समोर जरी सरकत असली तरी त्यावेळी माझा माझ्या हुशारीवरचा विश्वास उडाला होता. मी कुठे आहे, काय करत आहे, सारं कसं उमजेनासं झालं होतं. कितीतरी वेळ मी त्या बसस्टॉपवर उभा आहे. आता येणारी बस बहुतेक आजच्या दिवसातली शेवटचीच बस असणार आहे. ती मला मिळणे भागच आहे. ही बस न मिळाल्यास या जीवघेण्या थंडीत आणि पावसात रात्र कुठे काढायची हा प्रश्न मला भेडसावत होता. काही वेळाने दूरवर मला अंधुक प्रकाश दिसायला लागला. तो प्रकाश काहीसा चंद्रोदयासारखा दिसत होता. आता यात काय विशेष आहे असं तुम्हाला वाटणं साहजिक आहे. जीवघेण्या थंडीत निर्मनुष्य रस्त्यात एकट्याने उभ्या असलेल्या माझ्यासारख्या माणसाला चंद्र उगवल्यावर काहीतरी वेगळेच वाटू लागते. म्हणजे चंद्राची सोबत वगैरे वाटतं असं नाही. या सगळ्या गोष्टी एखाद्या कवितेत किंवा काव्यरचनेत शोभून दिसेल. अशा एकट्याच उभ्या असलेल्या माणसाला तर उलट चंद्रप्रकाशाची भीतीच वाटते. मी तर असं ऐकलं आहे की काही माणसांच्या डोक्यावर चंद्रप्रकाशाचा परिणाम होतो. अशा व्यक्ती वेगळ्याच विश्वात वावरत असल्यासारखे वावरत असतात. आता हेच बघा ना, चंद्रप्रकाश पडल्याबरोबर अंधारातून कित्येक सावल्या उभ्या राहतात आणि वाऱ्याच्या झोताबरोबर सरकत राहतात. नीट काळजीपूर्वक पाहिलं तर त्या सावल्यांच्या हालचालीतून वेगवेगळे आकार नजरेला दिसतात. इमारती इमारतीच्या बाहेर असलेल्या कुंपणावर जी झाडांची झुडपे आहेत त्या झुडपांच्या सावल्या अजस्त्र इमारतींच्या भिंतीवर पडलेल्या होत्या. वाऱ्याबरोबर सरकत आहेत.
सावल्यांमधून ससा, कुत्रे, कोल्हे, लांडगे, आपली लपलपणारी जीभ दाखवत भक्ष्यांच्या शोधात सरपटणारे सर्प यांचे होणारे भास एका वेगळ्याच दुनियेत वावरत असल्याची जाणीव होत होती. या सावल्यांच्या सोबत रस्त्यावरील महावितरणची गचाळ डीपीची सावली एखाद्या वॉचमनसारखी दिसत होती आणि कुंपणाचे लांब लोखंडी गज एखाद्या तुरुंगाच्या खिडकीसारखे दिसत होत्या. खरंच एखाद्या तुरुंगासारखेच दिसत होत्या त्या सावल्या. तुरुंग किंवा वेड्यांचे हॉस्पिटल. हो, नक्कीच. वेड्यांच्या हॉस्पिटलसाठी वॉचमन तर हवाच. इतर कोणत्या हॉस्पिटलमध्ये रुग्ण पळून जाण्याचा प्रश्नच नसतो, नाही? पण वेड्यांचे हॉस्पिटल म्हणजे त्या ठिकाणी कोणालाच राहावेसे वाटणार नाही. तुमचे काय मत आहे हो? वेडा असा डांबून ठेवलेला चांगला की त्याला बाहेर फिरू दिलेला चांगला? मला वाटतं बाहेर फिरू दिलेला केव्हाही चांगला. म्हणजे तो कोंडून ठेवण्याने निदान अधिक वेडा तरी होणार नाही. अर्थात माझा हा विचार वेड्यांच्या दृष्टिकोनातून झाला. पण सगळेच काही वेड्यांच्या दृष्टिकोनातून विचार करणार नाहीत. ते आपल्या स्वतःच्या संरक्षणाच्या उद्देशाने वेड्याला हॉस्पिटलमध्ये कोंडूनच ठेवायला पाहणार, नाही का? जाऊ द्या, एकंदरीत हा सगळा विचारच वेडेपणाचा आहे. पण एकट्याने निर्मनुष्य रस्त्यावर आणि तेही पाऊस आणि बोचऱ्या थंडीत शेवटच्या बसची वाट बघत उभे राहिले की कसले कसले विचार डोक्यात येतील सांगणे कठीणच आहे. आणि काय आश्चर्य बघा, माझ्या नशिबाने दूरवर एक बस येताना दिसली. ती बस फारच हळूहळू येत होती. ड्रायव्हर आणि कंडक्टर दोघांनाही अजिबात घाई म्हणून दिसत नव्हती. एरवी पाहिलं तर शेवटची बस वेगात असते, कारण दिवसाभराच्या दगदगीला कंटाळून त्रासलेले असतात. दोघेही बस डेपोत जमा करून घरी जायच्या गडबडीत असतात. पण या बसला कोणतीच घाई दिसत नव्हती. आणि खरं सांगतो, ती बस थांबली देखील नाही. पण तिचा वेग इतका कमी होता की मी पटकन उडी मारून बसमध्ये शिरलो. पण बघतो तर काय, बस बऱ्यापैकी भरलेली होती. दारापाशीच असलेल्या एका सीटवर कंडक्टर पण दात कोरत माझ्याकडे रोखून बघत होता. थोडीफार लाळ देखील टपकत होती. कदाचित बसच्या अंधुक प्रवासात मला तसा भास झाला असेल. कंडक्टरचे माझ्याकडे रोखून बघणे मला खटकत होतं, पण तो बोलत काहीच नव्हता. कदाचित मी स्टॉपवर माझं उडी मारून बसमध्ये घुसणं त्याला आवडलेलं नसावं. त्याला काय आवडतं काय नाही आवडत या गोष्टींची मला काहीच काळजी करण्याची गरज नव्हती. मला कोणत्याही परिस्थितीमध्ये ही शेवटची बस पकडायची होती म्हणजे पकडायचीच होती. बसच्या समोरच्या भागात काही सीट्स रिकाम्या दिसत होत्या. मी तिकडे जात असताना बस बरीच हलत असल्यामुळे माझ्या झोकांड्या जात होत्या.
त्यामुळे आजूबाजूच्या सीट्सला धरून पुढे जात होतो. सीटला धरून रिकाम्या जागेकडे जात असताना बसमधले प्रवासी माझ्याकडे वेगळ्याच नजरेने निरखून बघत असल्याचे मला जाणवले. त्यांनी असं का निरखून माझ्याकडे बघावं हे काही माझ्या लक्षात येत नव्हते. दोन तीन वेळा मी माझ्याकडेच चोरून बघून घेतलं. एखाद्या परक्या किंवा विचित्र माणसाकडे बघावे तशी त्यांची नजर होती. त्यांच्या त्या नजरेची मला आता भीती वाटू लागली होती. असं वाटत होतं की हे सगळेजण आपल्याला पकडणार आहेत आणि दूरवर कुठेतरी नेऊन कैदेत टाकणार आहेत. त्या नजरांना घाबरून असंही वाटत होतं की या बसमधून उडी मारून जीवाच्या आकांताने पळत सुटावे. परंतु मी तसं काही करणार नाही. एवढ्यात कंडक्टर माझ्याजवळ येऊन उभा राहतो. कंडक्टरच्या माझ्याजवळ येऊन उभे राहण्याची देखील मला भीती वाटत होती. एकसारखं मला जाणवत होतं की हा कंडक्टरच्या रूपातील माणूस माझ्यासारखा नाही. कंडक्टर म्हणाला, कुठून बसलात? मला सगळ्या प्रवाशांची नजर माझ्यावर असल्याचे जाणवले. कंडक्टर पुन्हा विचारतो, कुठून बसलात? मी ज्या स्टॉपवर बसलो त्याचे नाव सांगतो. कंडक्टर बाकीच्या प्रवाशांकडे बघतो. छद्मी हास्याची एक लकेर बऱ्याचशा प्रवाशांमधून उठल्याचे मला ऐकू येते. आता मी सांगितलेल्या स्टॉपच्या नावामध्ये हसण्यासारखे काय आहे? जाऊ द्या, आपण कशाला त्या वेड्यांच्या नादी लागून आपलं डोकं खराब करून घ्यायचे कारण नाही. बरं, तुम्हाला कुठे जायचं आहे? कंडक्टर विचारतो. मी त्याला माझ्या स्टॉपचे नाव सांगतो. तुम्ही मध्ये कुठे उतरणार तर नाही? कंडक्टर आपले घाणेरडे दात विचकत विचारतो. तेव्हा बसमधील बहुतेक सगळेजण आपल्याकडे बघून हसत आहे असं मला दिसले. कंडक्टरच्या त्या विचारण्याचा मला भयानक राग आलेला असतो, पण रागावर नियंत्रण ठेवतो आणि काहीच बोलत नाही. कारण बसमधील सगळेजण अगदी उघड उघड त्याच्याच गोष्टींचे समर्थन करताना दिसत होते. एव्हाना बसचा वेग बऱ्यापैकी वाढलेला होता. किमान पक्षी ती आधीसारखी सरपटत असल्यासारखी जात नव्हती. अचानक माझं लक्ष माझ्या शेजारी बसलेल्या सहप्रवाशाकडे जाते. तो माझ्या डोक्यापासून पायापर्यंत निरीक्षण करत असल्याचं जाणवले. मी त्याच्याकडे पाहताच तो थोडासा वरमतो. पण मला एक गोष्ट समजली नव्हती, ती अशी की माझ्यामध्ये घाबरण्यासारखे काय आहे कुणास ठाऊक. तरी देखील मी त्याच्याकडे बघतच राहतो. आमच्या दोघांच्या मध्ये एक विचित्र तणाव निर्माण झाला होता. तो तणाव काहीसा हलका करण्यासाठी काहीतरी बोलावे म्हणून कसनुसं हसून तो मला म्हणाला, काय, कसं काय? माझा स्वभाव काहीसा अबोल किंवा आपण त्याला माणूसघाणा स्वभावाचा असेही म्हणू शकतो. आपण बरं आणि आपलं काम बरं अशी माझी वृत्ती. अर्थात कोणी दुसरा स्वतःहून माझ्याशी बोलल्यावर त्याच्याशी मुद्दाम तुटकपणे किंवा तिरसटपणाने वागण्याचाही माझा स्वभाव नाही. काही वेळाने माझा सहप्रवासी आपणहून म्हणाला, आज थंडी खूपच आहे नाही? त्यात पाऊस पण आहे. हो ना, खूपच आहे, मी म्हणालो. माझे हे उत्तर त्याला तुटकपणाचे वाटले की काय कुणास ठाऊक, परंतु त्यानंतर एकदम गप्प बसला हे नक्की. आता थंडी आणि पाऊस जास्तच फार्मात आले होते.
कारण बसचा वेग जास्तच वाढलेला असतो. खिडक्यांच्या मधून थंडगार बोचरे वारे अंगाला झोंबू लागले होते. खिडकीशी बसलेला माझा सहप्रवासी खिडकीची काच खाली करतो. त्या कामात मी देखील त्याला मदत करतो. खिडकी जशी बंद होते तसा वाऱ्याचा जोर कमी झाला आणि थंडी वाजायचे देखील कमी झाले. खिडकी बंद झाल्यावर सहज म्हणून आजूबाजूला मी बघितलं तेव्हा मला बसमधील सगळ्या खिडक्या पटापट बंद होताना दिसल्या. सारेजण जणू काही कोणीतरी खिडकी बंद करण्याची वाट पाहत होते. बस आता एखाद्या मोठ्या काचेच्या पेटीसारखी दिसत होती. माझा सहप्रवासी पुन्हा माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असल्याचे मला जाणवले. तो मला हळूच म्हणाला, आजची एकदम खास बातमी तुम्हाला कळली की नाही? खास बातमी कोणती? मला काही कळलं नाही. आज वेड्यांच्या इस्पितळातून मधून काही वेडे पळून गेले आणि अद्याप त्यांचा शोध लागलेला नाही, सहप्रवासी म्हणाला. अहो मिस्टर, ही काय खास बातमी आहे? मला तर तुमच्या या खास बातमीमध्ये काहीच विशेष वाटत नाही. सहप्रवासी थोडा वेळ त्याच्या बातमीचा माझ्यावर काय परिणाम होत आहे याचा अंदाज घेत होता. काही विचार करून मला तो म्हणाला, खरंच तुम्हाला या बातमीमध्ये काहीच विशेष वाटत नाही? अहो असं कसं काहीच कसं वाटलं नाही? म्हटलं तर बातमी महत्वाचीच आहे. मी त्याला बरं वाटावं म्हणून बोललो. खरं तर मला आता त्याचाच संशय येऊ लागला होता. अहो आणि भयंकरच होते ते वेडे. सगळेजण वरून अगदी साधे आणि सरळमार्गी दिसणारे आहेत आणि विशेष म्हणजे ते वेडे भयंकर संतापी आणि खुनी होते असंही कळलं आहे. बराच वेळ तो सहप्रवासी खूप बोलत होता. ते वेडे कसे एखाद्या बुद्धिमान माणसाप्रमाणे योजना आखून त्या इस्पितळातून सगळ्यांची नजर चुकवून पळाले. त्यांना पळून जाताना अडवणाऱ्या सुरक्षा रक्षकाचा गळा दाबून जीव घेतला. नंतर त्याच्याजवळ असलेली काठी आणि चाकू घेऊन ते पळाले. त्या सगळ्या वेड्यांनी या इस्पितळात यायच्या अगोदर जे काही खून केले होते ते चाकूनच केले होते हे विशेष. मी आपला नुसता त्याचं बोलणं ऐकत होतो. मला त्यात काही विशेष वाटलं नाही. कदाचित असल्या प्रकारच्या बातम्या वर्तमानपत्रात, कथा कादंबऱ्यात आणि सिनेमात वाचलेल्या आणि पाहिलेल्या असल्यामुळे असेलही. त्यात वेड्यांची गोष्ट एवढी महत्त्व देऊन सांगण्यासारखे काय आहे? कैदेत असलेल्या प्रत्येकाला त्रासातून सुटका होण्यासाठी पळून जावेसे वाटत असेल तर त्यात काही नवल नाही. नाही, आपल्याला वाटतं की वेडे म्हणजे खरंच वेडे असतात. त्यांना काय समजतंय? ते कोणताच निर्णय घेण्याच्या मनस्थितीमध्ये नसतात. परंतु असं काही नसतं बरं का. वेड्यांना बऱ्याच गोष्टी समजतात, करता येतात. फक्त काही घटनांची पुनरावृत्ती झाली की त्याचं डोकं फिरायला वेळ लागत नाही. इति सहप्रवासी. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का वेडे पण शहाणे असतात? आणि तसंही बहुतेक वेड्यांना आपण बरोबरच आहे असं वाटतं. तुम्हाला बहुतेक हेच सांगायचं आहे ना? म्हणजे? माझ्या सहप्रवाशाचे डोळे एकदम चमकतात का कोण जाणे, गडद अंधारात मला त्याच्या अप्रिय चेहऱ्यावर गूढ हास्य दिसून आले.
मी आता मात्र वैतागलो होतो माझ्या सहप्रवाशाच्या अनाकलनीय बडबडीला. कधी एकदा माझा स्टॉप येईल असं मला झालं होतं. ही बस कुठवर आली आहे ते देखील अंधारामुळे काहीच कळत नाही. अगदी सराईतपणे गळा कापला म्हणे त्या सुरक्षा रक्षकाचा, आणि तेही चाकूने. आता मात्र माझी सहनशक्ती संपलेली होती. मी आजूबाजूला बघतो, पण कुठेच रिकामी जागा दिसत नव्हती. तरीही मी उठतो आणि बसच्या वरच्या डेककडे जाऊ लागतो. त्या काळ्या कुट्ट अंधारात पुन्हा सगळ्या प्रवाशांच्या नजरा माझ्याकडे रोखल्या गेल्याचे मला जाणवलं. अहो महाशय, कुठे निघालात आपण? अजून तुमचा स्टॉप यायला वेळ आहे, बसा जागेवर. कंडक्टर बसल्या जागेवरून माझ्यावर खेकसतो. वरच्या डेकवर जात आहे, मी त्याला विनवणीच्या सुरात सांगतो. बरं बरं ठीक आहे जा, तो मला हाताने इशारा करतो. वरचा डेक ठीक आहे, जा. मी वरच्या डेकच्या पायऱ्या चढत असताना तो कंडक्टर बसमधील इतर प्रवाशांना सांगत असतो, बसू द्या त्या वेड्याला वरच्या डेकवर, निदान बाहेर उडी मारून पळून नक्कीच जाणार नाही. त्याच्या बोलण्याचा अर्थ फारसा मला कळला नाही, पण त्याच्या बोलण्यावर सगळ्या बसमधील प्रवाशांचा हसण्याचा आवाज माझ्या कानावर आला. मी बसच्या वरच्या डेकवर येऊन पाहतो तर काय आश्चर्य, वरचा सगळा डेक जवळपास रिकामाच होता. फक्त दोन प्रवासी दोन खिडक्यांच्या जवळ बसलेले दिसले. आता त्या रिकाम्या डेकवर निदान इथे तरी ते विचित्र नजरेने बघत हसणे नव्हते. त्या रोखलेल्या नजरा नव्हत्या. निरर्थक बडबड करणारा तो सहप्रवासी नव्हता. तो पदोपदी आपले घाणेरडे लाल दात दाखवत खेकसणारा कंडक्टर नव्हता. आता जरा निवांतपणे बसता येईल. मी एका सीटवर बसून खिडकीतून बाहेर काही दिसतंय का म्हणून अंधारात बघू लागलो. अचानकपणे मला आकाशातला चंद्र दिसू लागला होता. मी डेकवर नजर टाकली तेव्हा ते दोन्ही प्रवासी आरामात त्यांच्या जागेवर बसलेले होते. बसचा वाढलेला वेग मात्र माझ्या मनात अनामिक भीती निर्माण करू लागला होता. माझ्या समोरचा प्रवासी बहुधा झोपेत होता, कारण त्याची मान एकसारखी अनियंत्रितपणे इकडे तिकडे हलत होती. मला फारच अस्वस्थ वाटू लागलं होतं. खिडकीतून बाहेर बघितलं तेव्हा चंद्र अक्षरशः बस बरोबर विलक्षण वेगाने बसच्या बरोबर धावताना दिसला. अचानक माझी नजर त्या झोपेत मान हलवणाऱ्या प्रवाशाकडे म्हणजे त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे जाताच मला त्याचे मस्तक त्याच्या शरीरापासून वेगळे होताना दिसले. ते दृश्य बघून मी जोराने किंचाळलो आणि धावतच डेकवरील दुसऱ्या प्रवाशाकडे धाव घेतली. त्याचा खांदा धरून त्याला गदागदा हलवीत त्याला म्हणालो, अहो ते बघा, बघा ते लवकर. आणि मला दुसरा जबर धक्का बसला. माझ्या हलवण्याने म्हणा किंवा माझ्या धक्क्याने म्हणा, त्या प्रवाशाचे मस्तक त्याच्या शरीरापासून वेगळे झाले. मी भीतीने घाबरून जोरजोरात किंचाळलो. दोन मृतदेह गळे कापून पुन्हा मस्तक शरीरावर ठेवलेले दोन शव, लाल रक्ताचा सडा, माझं किंचाळून ओरडणे थांबतच नव्हते. कसाबसा स्वतःला सावरत जिना उतरून मी खाली आलो. कंडक्टरला ओरडून विचारलं, ते दोघे कोण आहेत? याचा अर्थ काय?
ते ते या बसचे खरेखुरे म्हणजे अगदी ओरिजिनल ड्रायव्हर आणि कंडक्टर होते. आम्ही सगळेजण इस्पितळातून पळून गेलेले तेच ठार वेडे आहोत. ते दोघं शहाणे होते आणि आता तू तिसरा. कंडक्टर आपल्या पैशाच्या बॅगमधून चाकू काढत छद्मी हसत म्हणाला. कंडक्टरचे बोलणं संपायच्या अगोदरच बसमधले सगळे प्रवासी ओरडाओरडी करत खिदळत माझ्या भोवती जमलेले असतात. आणि बसचं काय, ती तिची वेगमर्यादा विसरून भयानक वेगाने कुठे चालली आहे हे फक्त त्या अज्ञातालाच ठाऊक. श्रोते हो, ही होती कथा कालाय तस्मै नमः. कथा आवडली असल्यास कथेला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.